श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेचा दिवस आपण सर्वजण होळी म्हणून साजरी करत असतो. दरवर्षी हा सण इंग्रजी महिन्यात बघितलं तर मार्च महिन्यात येतो. यंदा हा दोन हजार पंचवीसमध्ये होळी हा सण तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी साजरा केला जाणार आहे. पौर्णिमा तिथी ही तेरा तारखेला बघा सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी पौर्णिमेला सुरुवात होऊन दुसऱ्या दिवशी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे. तर म्हणजेच काय, तर होळीच्या बघा हा तेरा तारखेला आपल्याला होळी जी आहे ती साजरी करायची आहे. होळी हा सण आपण बघा रात्री प्रदोष काळात साजरी करतो. म्हणजेच होळी बघा प्रज्वलित करतो, होळी पेटवतो ते आपण रात्री बघा सहा साडेसहा नंतर होळी सण जो आहे तो साजरा करत असतो. पौर्णिमा ही तेरा तारखेला आहे तेव्हा आपल्याला होळी साजरी करायची आहे. होळी म्हणजे काय, तर बघा सत्याचा वाईटावर विजय. आणि होळीच्या दिवशी रात्री तुमच्या घरावरून एक वस्तू तुम्हाला ओवाळून पेटत्या होळीत ही वस्तू टाकायची आहे, जेणेकरून तुमच्या घरावर येणारं जे काही विघ्न असेल ते टळेल. त्याचबरोबर घरात सुख समृद्धी येईल, घरात शांतता येईल. तर ती कुठली वस्तू जी आहे ती घरावरून ओवाळून टाकायची आहे. तीच जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या घरातील जी काही बघा इडापिडा असेल, जे काही असेल, वाईट बाधा असेल, नजरदोष असेल, जसं की बघा खूप वेळा आपण आपल्याला वाटतं की आपलं किती बघा आपण कितीही कष्ट करून मेहनत करून आपलं कुठं थोडं काही चांगलं झालं ना तर कुणाची तरी नजर लागते, कुणाचा तरी नजरदोष जो आहे तो आपल्या घराला लागतो. कुणी व्य त्याचबरोबर बघा कोणी एखादी व्यक्ती जर आपल्या घरी येऊन गेली की घरात भांडणं, तंटे, वादविवाद होत असतात. म्हणजेच काय, तर त्यांचा नजरदोष असतो तो आपल्या घराला लागला लागत असतो. यासाठी आपल्याला बघा घ आपल्या घराचं संरक्षण व्हावं, आपल्या घ बघा आपल्या घरातून इडापिडा ही निघून जावी, यासाठी होळीच्या रात्री पेटत्या होळीत ही एक वस्तू तुम्हाला टाकायची आहे.
जर त्याचबरोबर बघा तुमच्या घरात सगळं काही व्यवस्थित चालू आहे, अगदी सगळं काही व्यवस्थित आहे, काहीच प्रॉब्लेम नसला तरी देखील बघा घरातील काही नकारात्मकता असते, ती नकारात्मकता निघून जाण्यासाठी घरातील इडापिडा यासारख्या गोष्टी ज्या असतात घरातून बाहेर जाण्यासाठी किंवा घरातील जागेत काही दोष असतील तर ते दोष तर त्या दोष जे आहेत ते दोषांमुळे घरातील व्यक्तींना त्रास होत असतात. तर हे त्रास जे आहेत ते दूर होण्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. त्याचबरोबर बघा तुम्ही तुमचा व्यवसाय असेल, धंदा असेल तर तिथे देखील तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त बघा एक लक्षात घ्या, हा उपाय तुम्हाला सार्वजनिक जी होळी असते ना त्या होळीत तुम्हाला ही वस्तू जी आहे ती टाकायची आहे. आता बघा घरी आपण होळी करतो ती प्रत्येकाची सेपरेट होळी असते, त्यामध्ये नाही, तुम्हाला सार्वजनिक ठिकाणी जिथे होळी असेल तिथे जाऊन तुम्हाला ही वस्तू टाकायची आहे. तर काय करायचं आहे, त्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळावर शेंदुराने तुम्हाला त्रिशूळ काढायचा आहे. बघा कोरड्या शेंदुराने त्रिशूळ जो आहे तो तुम्हाला नारळावर काढायचा आहे. त्यानंतर तुम्हाला बघा हा जो उपाय आहे ना तो बघा तुम्ही सायंकाळी तुमच्या घरी जर होळी करणार असाल तर ती होळी प्रज्वलित करायची आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे. तुमचं सर्व काही उरकल्याच्या नंतर देखील तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त उपाय करताना लक्षात घ्या, तुम्हाला सार्वजनिक होळीतच ही वस्तू टाकायची आहे. तर हा नारळ जो आहे त्रि सुका बघा शेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे, हा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. तो तुमच्या उजव्या हातात घेऊन तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर उंबरठ्याच्या बाहेर उभं राहायचं आहे. त्याआधी तुम्ही उंबरठ्याच्या बाहेर बघा एखादं जगात पाणी ठेवायचं आहे, एक मगात तुम्ही तिथे पाणी भरून ठेवायचं आहे किंवा अगदी पाण्याची बॉटल जरी भरून ठेवली तरी चालणार आहे. त्यानंतर तुमच्या उजव्या हातात हा नारळ घ्यायचा आहे. त्या नारळाची शेंडी ही बघा तुमची घराकडे समोर झाली पाहिजे अशा पद्धतीने नारळ पकडायचा आहे. त्यानंतर तुम्ही घराच्या मुख्य दाराच्या बाहेर उभं राहून हा जो नारळ आहे तो तुम्हाला घर उंबरठ्यावरून पूर्ण चौकटीला बघा तुम्हाला हा सात वेळा उतरवायचा आहे. उतरवत असताना बघा तुमच्या मनामध्ये तुम्ही पॉझिटिव्ह विचार ठेवायचा आहे. सात वेळा तुम्हाला हा उतरवताना बघा असं विचार घ्यायचा आहे की माझ्या मनातील माझ्या घरातील सर्व काही इडापिडा या नारळातून बाहेर जात आहे, नकारात्मकता बाहेर जात आहे, काही घराला लागलेले दोष असतील, नजर दोष असतील तर ते देखील माझ्या घरातून दू दूर गेलेले आहेत असा विचार करून तुम्हाला हा सात वेळा जो नारळ आहे तो उतरवायचा आहे. आणि उतरवून झाल्यानंतर तसाच हा नारळ बघा उतरवत असताना कोणाशीही बोलायचं नाही. उतरून झाल्यानंतर तुम्हाला सार्वजनिक जी पेटती होळी आहे त्याच्या मध्यभागी बघा म्हणजेच म तुम्हाला पेटत्या होळीत हा नारळ टाकायचा आहे. अगदी बाजूला टाकू नका, पेटत्या होळीत तो जळायला पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला टाकायचा आहे. तर टाकून झाल्यानंतर देखील बघा तुम्हाला कुणाशी बोलायचं नाही, डायरेक्टली तुम्हाला लगेच घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर जो काही तुम्ही पाण्याची बॉटल किंवा मग भरून ठेवलेला आहे त्यातील थोडंसं पाणी तुमच्या पायावर घ्यायचं आहे. त्यानंतर बघा घरात तुम्ही म घरात एंट्री करायची आहे. त्यानंतर तुमच्या देवघरातील देवासमोर जाऊन बघा तिथे दिवा प्रज्वलितच असेल नसेल तर दिवा प्रज्वलित करून घ्या, धूप दीप ओवाळून घ्या आणि द स्वामींना किंवा तुम्ही ज्या कुठल्या देवाला मानत असाल त्यांना हात जोडून प्रार्थना करा. तुमच्या घरातील सर्व काही इडापिडा न नजरदोष असेल, काही बाधा असतील तर हे जे आहे ते दूर होऊ द्या, यासाठी प्रार्थना करायची आहे. कारण होळी हा सण आपल्या सर्वांना माहीत आहे. होळी म्हणजे सत्याचा वाईटावर विजय आहे. वाईट गोष्टींची आहुती देण्याचा आणि रंगांचा सण तो म्हणजे होळी. दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे यासाठी हा सण आपण साजरा करत असतो. आणि यासाठीच आपल्या घरातून हा बघा ही वस्तू जी आहे घरावरून आवर्जून ओवाळून टाका. यामुळे तुमच्या बघा घरात सर्व काही सुख, समृद्धी, ऐश्वर हे प्राप्त होणार आहे. घरातील ज्या काही वाईट न दोष आहेत ते निघून जाणार आहे, नकारात्मकता निघून जाणार आहे. अगदी साधा आणि सोपा हा उपाय आहे. यंदा तुम्ही हा उपाय नक्की करून बघा आणि अनुभव घेऊन पहा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.